आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. जामखेड तालुक्यामध्ये तसेच घाटमाथ्यावरती गेल्या 2 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जामखेड शहरामधून वाहणाऱ्या विंचरणा नदीला पूर आलाय. या नदीवरील दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. मागील काही दिवसांपासून जामखेड तालुक्यात या पावसामुळे नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. जामखेड शहराला वरदान ठरणारा भुतवडा तलाव मागील काही दिवसांपूर्वीच ओव्हरफ्लो झालेला आहे. तसेच तालुक्यातील खैरी प्रकल्प, मोहरी प्रकल्प तुडुंब भरलेले आहेत. जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे जामखेड शहरामधनं वाहणारी विंचरणा दुथडी भरून वाहते. विंचरणा नदीला आलेला पूर पाहण्यासाठी जामखेड शहरामधील नागरिकांनी सकाळी मोठी गर्दी केली होती. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद कारले यांनी c 24 तासशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्यात.
जामखेड शहराला वरदान ठरलेला हा भुतवडा तलाव गेल्या 5-6 दिवसापूर्वी तुडुंब भरलेला आहे. त्याच्यामुळे शहराचा पाण्याचा प्रश्न पूर्णपणे मिटलेला आहे. खरं पाहिलं तर जामखेड तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. नदी, नाले, ओढे पूर्ण तुडुंब भरलेले आहेत. जलसंधारणाच्या माध्यमातून प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून गावागावामध्ये बंधाऱ्याचे कामं झाल्यामुळे आता फुल बंधारे भरलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकरी वर्गामध्ये खूप आनंदाचं वातावरण या पावसाच्या जास्त झालेल्या प्रमाणामध्ये उत्साही वातावरण शेतकरी बांधवांमध्ये होत आहे.
परवा आणि काल रात्री झालेल्या पावसामुळं आज विंचरणा नदी तुडुंब भरून वाहत आहे. दगडी पुलावरून चांगल्या प्रमाणात पाणी पडत आहे आणि गेल्या महिन्यामध्ये जामखेडला ठरलेला वरदान भुतवडा तलाव हा पूर्ण क्षमतेने भरल्यामुळं कुठेही पाणी साठायला जागा नसल्यामुळं जो घाटमध्ये पाऊस पडतोय ते पूर्ण पाणी आज विंचरणा नदीच्या माध्यमातून खालच्या भागामध्ये जात आहे. खाली जे जे बांधारे नदी झाले ते बांधारे पण पूर्णपणे भरलेले आहेत. बांधारे भरले, तलाव भरल्यामुळं जे पुढे रब्बीची पिकं आहेत त्यासाठी शेतकऱ्यांना फार मोठं वरदान या ठिकाणी मिळालेलं आहे. आतापर्यंतच्या इतिहासात जर पाहिलं तर ह्या सीझनमध्ये सगळ्यात चांगला पाऊस आणि लवकर धरणं भरली आहेत. जवळजवळ या जामखेड तालुक्यातील सर्व धरणं हे पूर्ण क्षमतेनं भरून आज वाहू लागले आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. असाच पर्जन्यमान पडत राहावा. असाच पाऊस जर पडला तर शेतकरी हवालदिल होणार नाही आणि हे आनंदी वातावरण जे आहे हे शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये, मनामध्ये कायमस्वरूपी राहावा. या ठिकाणी जलसंधारण मंत्री असताना राम शिंदे साहेब जे बांधारे बांधले ते सर्व बांधारे आज पाण्यातून भरलेले आहेत.
आपण बातमी पाहत आहे पाऊस पाण्यासंदर्भात. 8 दिवसापासून जोरदार पाऊस जामखेड तालुक्यात बरसत आहे. तसेच घाटमाथ्यावरही मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळं मागील काही दिवसापूर्वीच जामखेडला वरदान ठरण्याला भुतोडा तलाव तुडुंब भरलेला आहे आणि त्यानंतर जी जामखेडची जलवाहिनी आहे ती विंचरणा नदी आज मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाली आहे. या ठिकाणी जुना दगडी पूल आहे, त्या दगडी पुलावून हे पाणी वाहत आहे आणि शेतकऱ्यामध्ये आता समाधानाचं वातावरण आहे. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी या विंचरणा नदीचे हे विहंग असे दृश्य, या ठिकाणी मोठा प्रवाह आज या ठिकाणी विंचरणा नदीत सुरू असलेला आपणास पाहावयात आहे. त्यामुळे जामखेडकरांच्या पाण्याचा प्रश्न सध्या तरी संपला असं या ठिकाणी दिसून येत आहे.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था साकत, स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. PCI नवी दिल्ली मान्यता प्राप्त. DTE Maharashtra शासन मुंबई, MSBTE Sambhajinagar मान्यता प्राप्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे संलग्नित. उपलब्ध विषय: डी फार्मसी 2 वर्ष, बी फार्मसी 4 वर्ष, डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसी 3 वर्ष. वैशिष्ट्य: अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध. वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, EBC आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध. तसेच मुलींसाठी 100% मोफत शिक्षण. स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी साकत. प्रवेशासाठी कॉलेज चॉईस कोड 5533. संपर्क: प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर 9623512511, 7774965163, 9623858396 आणि 7498890906. Admissions open.